योग दिनानिमित्त अहमदनगरमध्ये कर्मयोगी योग स्टुडिओच्या वतीनं एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात येत आहे. मागील वर्षी जॉगिंग ट्रॅक येथे घेण्यात आलेल्या कर्मयोगोत्सव कार्यक्रमाला नगरकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्यामुळे यावर्षी रविवारी सोळा जून रोजी सकाळी सहा ते नऊ या वेळेत कर्मयोगी योग स्टुडिओच्या वतीनं कर्मयोगोत्सव आयोजन तपोवन रोडवरील श्रेयस लॉन्स येथे करण्यात आले असून सर्वांना मोफत प्रवेश देण्यात येणार आहे. या उत्सवात प्रसिद्ध योगगुरू गायत्री गारडे मार्गदर्शन करणार आहेत. त्यांनी बँगलोरमधील जगप्रसिद्ध स्वामी विवेकानंद विद्यापीठातून M S C yoga therapist ही पदवी प्राप्त केली आहे. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे नगरमध्ये प्रथमच हिमालयीन सिंगिंग बाउल्सचा परिचय व साऊंड हिलिंगची अनुभूती अनुभवण्यास मिळणार आहे. त्यासाठी पुणे येथून Sayali Raut, global medical yoga therapist and holistic healer या उपस्थित राहणार आहेत. नगरकरांसाठी ही एक मेजवानी असून प्रवेशिका मोफत असल्या तरी जागेअभावी मर्यादित प्रवेश उपलब्ध आहेत. तसेच सुप्रसिद्ध सौ ज्योती येणारे डायटिशियन न्यूट्रिशनिस्ट या आहारविषयक मार्गदर्शन करणार आहेत. तसेच कार्यक्रमात योगिक गेम्सचा समावेश असून विजेत्यांना हेल्थकेअर हॅम्पर जिंकण्याची सुवर्णसंधी doctor Neha Shinde, skin hair laser expert यांच्या हस्ते देण्यात येणार आहेत. प्रवेश निश्चित करण्यासाठी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य दोन सत्त्याण्णव चौदा आणि ब्याऐंशी शून्य आठ सत्तर चव्वेचाळीस अकरा या क्रमांकाशी संपर्क साधावा. नगरकरांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असं आवाहन कर्मयोगी योग स्टुडिओच्या आयोजकांनी केले आहे.
नमस्कार नगरकरांनो, मी योगा थेरपिस्ट गायत्री गार्डे, कर्मयोगी योगा स्टुडिओची संचालिका. येत्या सोळा जूनला रविवारी आपण योग दिनानिमित्त योग दिन साजरा करणार आहोत. तर सोळा तारखेला सकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये आपण तपोवन नगर येथील श्रेयस हॉल, नायरा पेट्रोल पंपाच्या समोर आपण इथे योगा सेलिब्रेट करणार आहोत. तर या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे नगरमध्ये पहिल्यांदाच आपण हिमालयन सिंगिंग बाउल याचा मेडिटेशनसाठी उपयोग करणार आहोत. त्यासाठी आपण पुण्यामधून सायली राऊत यांना एक होलिस्टिक मेडिकल थेरपिस्ट आहेत ते, त्यांना बोलवण्यात आलेलं आहे, जेणेकरून नगरकरांना ही नवीन पर्वणी इथे अनुभवला अनुभवण्यासाठी मिळेल. तसेच मी तुम्हाला योगा प्रोटोकॉल टीच करणारच आहे, पण त्याचबरोबर आपण योगिक गेम्स खेळणार आहोत की ज्याच्यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत, जे विनर्स असतील त्यांना आपण डॉक्टर नेहा शिंदे यांच्याकडून एक हेल्थ केअर हॅम्पर गिफ्ट करणार आहोत. तर मी सगळ्यांना आव्हान करते की नगरकरांनो ह्या कार्यक्रमासाठी नक्कीच सहभाग नोंदवा, पण जागेअभावी आपण लिमिटेड सीट्स घेणार आहोत, तर लवकरात लवकर तुम्ही ह्या कार्यक्रमासाठी तुमचा सहभाग नोंदवा. तसेच विशेष म्हणजे आम्ही हा प्रोग्राम पूर्णपणे मोफत ठेवलेला आहे, जेणेकरून सर्वांना योगाचा प्रचार आणि प्रसार.
करण्यात येईल.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.